कधी कधी आयुष्य इतकं क्रूर वागतं की स्वप्न पाहणाऱ्या डोळ्यांसमोरच अंधार करून टाकतं. आज मी बोलते एका अशा व्यक्तीबद्दल ज्यांचं नाव ऐकलं की डोळ्यांसमोर येतं त्या साध्या, नम्र आणि कष्टाळू चेहऱ्याचं प्रतिबिंब, शिरीष गवस. रेड सॉईल स्टोरीज या यूट्यूब चॅनलवरून त्यांनी कोकणची संस्कृती, चव, माती आणि माणुसकी सगळ्यांच्या मनात पोहोचवली. त्या साध्याशा मातीच्या चुलीवर शिजणाऱ्या अन्नात एक प्रेम होतं, एक आपलेपण होतं. पण आज हे सारं आठवत असताना मन तुटतं. वयाच्या केवळ तेहतीसाव्या वर्षी इतक्या लवकर शिरीष आपल्यातून निघून गेले. पत्नी आणि लहान मुलीला मागे ठेवून ते अर्ध्यावरच आयुष्य सोडून गेले. काय म्हणावं याला? देवाकडून घेतलेली कसोटी की नियतीचं नाटक? एक मुलगा खेड्यात आलेला, छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधणारा, माणसांवर प्रेम करणारा, स्वप्न पाहणारा. आपल्या कॅमेऱ्यामधून कोकणातील माणसं, त्यांची चव, त्यांचं प्रेम या जगासमोर आणणारा. रेड सॉईल स्टोरीज हे केवळ एक चॅनलच नव्हतं, तर ती एक जिवंत कथा होती. शिरीष यांचं स्वप्न होतं. पण आता त्यांच्या बाळाला वडिलांची आठवण उरली आहे, त्यांच्या बायकोला एकटेपणाची सल उरली आहे आणि आपल्याला उरली आहे एक हळवी आठवण शिरीष यांची. अर्ध्यावरती डाव मोडला, स्वप्न अजून उरलेली होती. आज जरी शिरीषदादा आपल्यात नसले तरी त्यांची मातीवरची नाळ, त्यांचं मन आणि त्यांची खरी रेड सॉईल स्टोरी कायमचीच आपल्यासोबत राहील. तुमचं योगदान, तुमचं प्रेम आणि तुमची आठवण कायम आमच्याबरोबर असेल. भावपूर्ण श्रद्धांजली शिरीषदादा. पूजाताई, तुम्हाला देव शक्ती देवो या दुःखातून सावरण्याची.